स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गणपतीची मूर्ती घ्यायला आलो आहे. आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पाचा दिवस आहे. तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आम्ही आमच्या मूर्त्या दाखवतो कोणत्या कोणत्या बुक केल्या आहेत. तर इथून आम्ही कुंभारवाड्यात आलो आहे. हे बघा इकडे गणपती आहे. हा मुकेश बसला आहे गणपती घेऊन. मुकेश आपली मूर्ती, मुकेश आपली मूर्ती दाखव. हे आपली मूर्ती, ही माझ्या घरची आणि पवनची, ही पवनची मूर्ती आहे. हे घर. <laughs> तर अजून तुम्हाला मूर्त्या दाखवतो. बघा मित्रांनो, मस्त एक नंबर आणि स्वस्त मूर्त्या आहे इथे काकाकडे. 101 मूर्त्या आहे. अजून दाखवतो थोड्या थोड्या करून. बघा ते हे बघा, ही मस्त शंखावर बसलेली मूर्ती आहे आणि ही मोठी द्यायची. तर चला अंदर जाऊ मूर्ती बघ.
हा चलो ना.
2 मिनिट. हा
काका उंदीर नाही का?
आणि
उंदीर नाही
मोदक, मोदकवर बसलाय.
अर्धा घंटा दूर लागतो.
या मस्त.
दादा अमरावतीला घेऊन गर्दी नाही. झाला ना. चला गाईस.
तर काही चला मूर्ती घेऊ.
अरे फालतू यार बूट घातला.
हा अरे हाव रे यार, पवन कपडा डाल दे रे, तेरे इस पे भी डाल दे कपडा. चाल मूर्ती आर्ट आणि इथे नंबर पण आहे. काकाजवळून मस्त स्वस्त मूर्त्या भेटते. काका आहे, काकाचं नाव सांगेल. काका तुमचं नाव?
विनोद मुंडरे, MIDC Kumbharwada.
आपलं Kumbharwada इथे मस्त काकाकडे मस्त मूर्त्या मिळते, स्वस्त मिळते, छान छान मूर्त्या.
माती POP दोन्ही उपलब्ध.
दोन्ही
गणपती, दुर्गा,
गणपती, दुर्गादेवी, सगळ्या प्रकारचे, महालक्ष्मी.
महालक्ष्मी सर्व.
तर काहीच हे दुकान आहे, इथून आम्ही मूर्ती घेतली आहे. कुंभारवाडा इथे काकाचं दुकान आहे, मस्त मूर्त्या भेटते. आम्ही हरवर्षी इथूनच मूर्त्या घेतो. तर चला काहीच आपण आता घरी जाऊ.
बघू चला.
भेटू काका पुढच्या वर्षी. मूर्ती चालली आहे व्यवस्थित, जबरदस्त मूर्ती आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. हे बघा मस्त मस्त मूर्त्या भेटते इथे, जबरदस्त दिसून आली ती मूर्ती आहे नाही का? एक नंबर मूर्ती आहे.
काहीच आपण घरी आलोय. माझा गणपती घरी ठेवला आणि पवनच्या घरी आलो. पवनने मस्त डेकोरेशन केलं. पवन लाईट चालू कर रे. पवनने मस्त डेकोरेशन केलं आहे त्याच्या घरी. हे बघा मित्रांनो, इथं हे केलं आहे बघा, जबरदस्त दिसून राहिला.
अरे आताच चालू केला का तुम्ही ब्लॉग?
हे आहे, हे मस्त मूर्ती झाली. हे असं नाही
ते सध्या नका करू, ते सध्या नका करू.
नाही आणि हे असं. आणि हे मूर्ती मगाशीची आपण मूर्ती आणली. आणि हे मागच्या वर्षीची मूर्ती आहे जी आपण आणली होती मागच्या वर्षी, ती मूर्ती आहे. आणि गणपती या वर्षी इथे बसवणारा मस्त डेकोरेशन केलं आहे. अजून सगळं तयारी व्हायची आहे सध्या. तर गाईज आपण आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा <laughs> उमेश सर्पमित्र.
हात दाखव रे, हात दाखव रे. उमेश हॅलो, हा बोले, बोला.
<laughs> तर गाईज बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हाव.